नमस्कार यूट्यूब मंडळी, मराठी कलाविश्वातून सर्वांना धक्का देणारी एक बातमी समोर आली आहे. ज्येष्ठ अभिनेते विजय कदम यांचे कर्करोगाच्या आजाराने निधन झाले आहे. मराठी चित्रपट, मालिका तसेच रंगभूमीवर छोट्या भूमिकांपासून मुख्य नायकापर्यंतच्या सर्व भूमिका अगदी लीलया पार पडणारे ज्येष्ठ अभिनेते विजय कदम यांनी आज अखेरचा श्वास घेतला. अनेक दिवसापासून ते आजारी असल्याचे सूत्रांच्या माहितीनुसार समोर आले. रथचक्र, टूर टूर यांसारख्या नाटकांमधून आपल्या अभिनयाची छाप पाडणाऱ्या विजय कदम यांनी 1980च्या दशकात लहान सहान विनोदी भूमिका साकारून आपल्या कारकिर्दीला सुरुवात केली. मात्र त्यांच्या निधनाने संपूर्ण चित्रपटसृष्टीला हादरून ठेवलेले आहे. संपूर्ण चित्रपटसृष्टीवर शोककळा पसरलेली आहे. आपल्या अभिनयाने चर्चेत राहणारे विजय कदम काही काळ मनोरंजन सृष्टीपासून लांब होते आणि याचं कारण म्हणजे त्यांचं आजारपण. विजय कदम यांनी कर्करोगाशी यशस्वी झुंज दिली. विजय कदम यांनी बालकलाकार म्हणून सिनेमा विश्वात पदार्पण केले. राजा भिकारी माझी टोपी चोरली या बालनाटकात हवालदाराची भूमिका साकारून त्यांनी रंगभूमीवर पदार्पण केले. विनोदी अभिनयाने त्यांनी आजवर प्रेक्षकांना खळखळून हसवले. आज हा हास्यवीर काळाच्या पडद्याआड गेला आहे. ज्येष्ठ अभिनेते विजय कदम यांच्या निधनाच्या बातमीने संपूर्ण सिनेमासृष्टीत शोककळा पसरली आहे.